श्री ब्रह्मानंद बुवांनी नाम देहापेक्षाही जास्त सांभाळले. अखेरपर्यंत ज्यांनी आपल्या वासना इंद्रिये जिंकली आणि राम जोडला त्यांचीच पुण्यतिथी करतात. ब्रह्मानंद बुवा मजकडे जेव्हा आले तेव्हा संसार करायचा अशी त्यांची इच्छा होती, पण त्यांचा भाव शुद्ध होता. माझी गाठ पडल्यावर त्यांची वासना पार मावळली. मी जेव्हा त्यांना पाहिले तेव्हा त्यांच्या हृदयात मला मीच दिसू लागलो आणि त्यांना माझ्या हृदयात स्वतःचे रूप दिसू लागले. याला गुरु शिष्य संबंध म्हणतात. मी तुम्हाला जे नाम सांगितले तेच त्यांना सांगितले, पण त्यांनी तेच सत्य मानून घेतले. त्यामुळे त्यांना सर्व विषय असत्य वाटू लागले. त्यांनी गुरु आज्ञा पालन हेच साधन केले. सद्गुरू आणि भगवंत यात त्यांना फरक दिसला नाही. तुम्ही ब्रह्मानंद बुवास नुसता बुवा म्हणता, पण तो साधारण बुवा नव्हता, कारण त्याने आधी केले आणि मग लोकांना सांगितले. तो गेला असे तुम्ही समजता काय? साधू कधी मरतो का? मरणारा रडणारा गुरु काय उपयोगाचा? तो तेथे आला तो तुम्हाला कायमचा पाहण्यासाठीच आला. तो तुम्हाला सदा सर्व काळ मागे पुढे पाहत आहे, पण तुम्ही मात्र त्याला पाहत नाही. तसे करू नका. त्याला पाहायचे असेल तर त्याने तुम्हाला जे साधन सांगितले आहे त्यातच सदा सर्व काळ राहण्याचा प्रयत्न करा. तो आणि मी वेगळा असे समजता काय? तसे होणे शक्य नाही. तो आणि मी आता भिन्न असणेच शक्य नाही. जेव्हा देह होता तेव्हाची गोष्ट वेगळी, तेव्हा देखील आम्ही देहाने वेगळे होतो इतकेच. त्याने जशी नामावर निष्ठा ठेवली तशी तुम्ही ठेवा. त्याने नाम देहापेक्षाही जास्त सांभाळले तसे तुम्ही करा. निदान देहावर जितके प्रेम ठेवता तितके तरी नामावर ठेवा, म्हणजे तुमचे कल्याण होईल. जो नामात राहिला त्याच्यावर भगवंताची कृपा आहेच. संतांजवळ जे साधन असते ते आपल्याला लाभले किंवा त्याची आवड उत्पन्न झाली म्हणजे संतांची प्रचिती आली असे समजावे. ज्याला पुनर्जन्म नाही तोच संत बनतो. संत हे चालते बोलते देवच आहेत. संतांच्या अनेक लक्षणांपैकी एक लक्षण असे सांगितले आहे की जो स्वतः देहबुद्धीने मेला आणि सर्व जग व्यापून राहिला तो संत. ब्रह्मानंद बुवा असे संत होते. संतांच्या बाबतीत जे सहज होते ते आपण प्रयत्नाने आणि त्यांचे कृपेने साधायचे आहे.
आणि ते साधण्याकरिता तुम्ही रामरायाला अनन्य शरण जाऊन तुझ्या नामाचे प्रेम येऊ दे अशी कळकळीची विनंती करा. हाच माझा आशीर्वाद. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना पण नित्य नेमाने ठराविक वेळी व शक्य तर ठराविक स्थळी जर नामाचे साधन केले तर ते जास्त परिणामकारक होते. जय श्रीराम.